संपूर्ण भारतात प्रथमच सादर आहे Phoenix intelligent solar water heater, ज्यामध्ये मिळेल सोलर वॉटर हीटरच्या सर्व कटकटींपासून संपूर्ण मुक्ती.
यामध्ये आहे फिनिक्स इंटेलिजंट सोलर कंट्रोलर, जो देतो तुम्हाला इतरांच्या तुलनेत पन्नास लिटर जादा गरम पाणी. त्यामुळे इतरांचा जिथे दोनशे लिटर सोलर लागतो तिथे फिनिक्सचा दीडशे लिटर सोलर आरामात चालतो. यामध्ये असणाऱ्या सोलर कंट्रोलरमुळे थंड पाणी टाकीत मिसळत नाही आणि बाराही महिने मिळते कडक पाणी.
बाथरूममधील डिजिटल डिस्प्लेवर गरम पाण्याचे टेम्परेचर आणि किती गरम पाणी शिल्लक आहे तेही समजते. शून्य ते ऐंशी डिग्रीमध्ये आपल्याला हवं ते टेम्परेचर यामध्ये सेट करता येते.
सोलर कंट्रोलरमुळे सौर ऊर्जेच्या उपलब्धतेनुसार इलेक्ट्रिक हीटर ऑटोमॅटिक सुरू आणि बंद होतो.
ओव्हरहेड पाण्याची टाकी किंवा स्टँड नसला तरी छोट्या पंपाच्या साह्याने सोलर जोडता येतो.
याचा इनर टँक आहे stainless steel three one six L, thickness zero point six M M. Inner side dishes आहेत stainless steel three one six L, thickness one M M.
यामध्ये आम्ही वापरलं आहे जगातील अत्याधुनिक नॅनो टेक्नॉलॉजी वेल्डिंग, ज्यामुळे आम्ही देऊ शकतो सात वर्षांची रिप्लेसमेंट गॅरंटी आणि तीही हार्ड वॉटरसाठी.
आउटर टँक आहे stainless steel three zero four, thickness zero point thirty five M M. Stand aluminium alloy, thickness two point five M M. तसेच tank support, anti wind fit आणि सर्व nut bolts stainless steel three zero फोरचे आहेत, त्यामुळे गंज लागण्याची अजिबात शक्यता नाही. एवढ्या उच्च दर्जाची गुणवत्ता असल्याने फिनिक्स सोलर देतो आपल्याला वीस वर्षांचं प्रदीर्घ आयुष्य.
हीट पंपाचे सर्व फायदे निम्म्यापेक्षा कमी किमतीत, म्हणजे पैशांची बचत.
फिनिक्स आहे अपारंपरिक ऊर्जा मंत्रालय, भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त.
संपूर्ण भारतात एवढ्या उच्च दर्जाचा सोलर वॉटर हीटर तुम्हाला शोधूनही सापडणार नाही.
फिनिक्स सोलर ही भारतातील सौर क्षेत्रातील पहिली कंपनी आहे जी डीलरला महिना एक लाख रुपये उत्पन्नाची हमी देते.
शिवाय महिन्याला कमीत कमी पंचाहत्तर ते शंभर रिटेल लीड्स हमखास.
प्रत्येक डीलरसाठी संपूर्ण जिल्हा हे संरक्षित कार्यक्षेत्र, त्यामुळे उत्पन्नाची खात्री शंभर टक्के.
याशिवाय ऑनलाईन वॉरंटी कार्ड ही फक्त याच कंपनीची खासियत, त्यामुळे ग्राहकांचे वॉरंटी रेकॉर्ड सांभाळून ठेवण्याची कटकट नाही. सर्व रेकॉर्ड ऑनलाईन चोवीस तास उपलब्ध.
फिनिक्समध्ये E T C heat pipe pressurise solar water heater देखील अतिशय स्वस्तात उपलब्ध.
गेल्या वीस वर्षांपासून सोलर क्षेत्रात एक विश्वसनीय नाव असलेल्या फिनिक्स सोलरचे डीलर होणं म्हणजे फायदाच फायदा.
मग वाट कसली बघताय? आता वेळ आली आहे फिनिक्स भरारीची.
एक बार फिर खिली है जिंदगी में सनशाइन वाली धूप, हो गया सवेरा, मिल गया है एनर्जी वाला फ्यूल. लाइफ में खुशियां लाए, मिलके खिलखिलाए, फिनिक्स सोलर वाटर हीटर को अपनाए.
जी हाँ, अब करिए सूरत से दोस्ती और पाइए पानी गर्म करने का सबसे low cost, life long with warranty, efficient और नो मेंटेनेंस समाधान, Phoenix solar water heater.
Phoenix solar water heater को अपनाए.
कर ही लीजिए सूरत से दोस्ती.
संपर्क Phoenix solar systems private limited, एक्कावन्न देशमुख कॉलनी, सदर बाजार, सातारा. फोन चौऱ्याण्णव तेवीस शहाऐंशी पंचेचाळीस ब्याण्णव आणि त्र्याऐंशी शून्य आठ ब्याऐंशी तीस पंधरा.